नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. घाटकोपर पूर्व विधानसभा वॉर्ड क्रमांक 125 अंतर्गत पॅंथर नगर परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आलेले आहे. या परिसरामध्ये मच्छरांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे मलेरिया आणि डेंग्यूसारख्या आजारांचा फैलाव होऊ नये यासाठी धूर फवारणी, फॉगिंग करण्यात आलेली आहे. हे अभियान मुकुंद काकड यांच्या वतीने पार पडले असून स्थानिक नागरिकांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. या उपक्रमात सहभागी झालेले मान्यवर पुढील प्रमाणे, जसे की कृष्णा शिवकर, नरसिंहा विठ्ठल, प्रीतीताई गायकवाड, अंजया मेथारी, जनार्दन रेड्डी, नरेंद्र रामगुडे, जगन्नाथ सवतापल्ली, आनंद रेड्डी, शशिकांत बोंता, अंजुमणी, राहुल आव्हाड, गौरव गोडगे या सर्वांच्या पुढाकारामुळे पॅंथर नगर परिसरात मच्छर नियंत्रणासाठी धूर मारण्याचे काम प्रभावीपणे करण्यात आले.
नमस्कार, मी कृष्णा शिवकर, विक्रोळी पॅंथर नगर पूर्व. इथे आमच्या वसाहतीमध्ये खूप प्रमाणात डास झालेले होते. त्यामुळे खूप डेंग्यू आणि मलेरियासारख्या आजाराचा प्रमाण वाढलेलं आहे. तर माननीय मुकुंदसाहेब काकड त्यांना आम्ही याविषयी सूचना दिली. त्याप्रमाणे मुकुंद साहेबांनी तुरंत लगेच सकाळी सांगितलं आणि संध्याकाळी त्यांनी दुपारच्या दरम्यानमध्ये लगेच त्यांनी आमच्याकडनं धुराची फवारणी करून आमच्या विभागात एक डास जंतुनाशकची फवारणी करून त्यांनी एक मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही आमच्या पॅंथर नगरमधून खूप साऱ्या त्यांचा आभारी आहोत.
125चे काकड साहेब, त्यांनी बरेच ठिकाणी, अजून ते वोटिंगमध्ये नगरसेवक अजून आले नाही, पण कन्फर्म आहे त्यांचं येण्याचं. पण आज त्यांना मी मच्छरदाणीसाठी, म्हणजे मच्छराचे औषध मारण्यासाठी त्यांना सांगितल्याप्रमाणे ते आले इकडे आणि मच्छर मारण्याचं औषध मारतात आहे. इतर ठिकाणी पण त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. तसं त्यांना बोलल्याबरोबर त्यांनी पट करून औषध मारण्यासाठी इकडे आले आहेत आपले माणसं आणि त्यांनी आमचं वार्डमध्ये फवारी करून देतात आहे. औषध मारण्याचं काम त्यांनी चांगलं केलं आहे आणि बरेच काम आहे ते अजून आले नाहीत, तरी पण ते स्वखर्चाने ते त्यांची कामं स्वतः करतात आहे. म्हणजे इलेक्शन नंतर कामं नको आहे, ते आधीच ते आम्हाला कामं करून देतात आहेत. त्यांच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद बोलते आणि त्यांचा खूप खूप आभार बोलते मी. बस एवढं करून त्यांनी आमच्या एवढं एरियामध्ये त्यांनी काम करून दिलं. रात्रीची झोप लागत नाही, मच्छर चावतात आहे, म्हणून त्यांनी ताबडतोबमध्ये आम्हाला ते औषध मारण्याचं काम करून दिलेलं आहे एरियामध्ये.
याच्यासाठी आम्ही त्यांचा खूप खूप धन्यवाद करतोय.
वार्ड क्रमांक 125 याच्यामध्ये पॅंथर नगर एरियामध्ये मच्छराचं प्रमाण जास्त वाढल्याने आमच्या विनंतीला मान देऊन श्री मंडळाचे अध्यक्ष मुकुंद काकड साहेब यांनी त्वरित जे काही निवारण आहे ते आजच्या आज त्यांनी माणसांना पाठवून ते क्लिअर करून टाकले आहे. आणि त्यांचा हे सर्व कार्य बघून पॅंथर नगरमध्ये माणसे म्हणजे लोकांनी भरपूर सहकार्य केले, त्यांच्याबद्दल हार्दिक स्वागत आणि तसेच मुकुंद काकड साहेबांचे पण हार्दिक आभार.